हातातून महाराष्ट्र वाचवायचा आहे म्हणून आपण सर्वजण इथे आलेलो आहोत. मतदार हा सामान्य नाही, असामान्य आहे. मतदार राजा आहे. आपल्या मतामध्ये, एक मतामध्ये इतकी शक्ती आहे की आपण हा दहशतवाद संपवू शकतो. साहेबांना सांगायचं झालं तर शिर्डी मतदारसंघामध्ये प्रचंड दहशतवाद आहे. 2 वर्षापासून जिल्हा परिषद, नगरपंचायत निवडणुका झालेल्या नाही. तेव्हा ग्राम पातळीवर कुणाची कामे असतील, गाव पातळीवरील कामे असते, जिल्ह्यात ती सर्व कामे पालकमंत्री व महसूल मंत्री यांच्या हातात आहेत. त्या पालकमंत्री व महसूल मंत्री याच्या हातात आहे. तेव्हा विरोधकांची कामे हे केली जात नाही, त्यांची अडवणूक केली जाते. विरोधकांना शिर्डी मतदारसंघात खूप त्रास दिला जातो. आपल्याला हे झुंडशाही थांबवायची आहे, हा दहशतवाद थांबवायचा आहे. म्हणून 2024ला आपल्याला खूप मोठी सुवर्ण संधी आहे. आपलं मत देऊन या संधीचं सोनं करा. आज माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब आपल्याकडे आले, ही फार मोठी गोष्ट आहे. साहेब, तुम्ही कोरोना काळात अतिशय चांगलं काम केलं. कोरोना काळामध्ये देशामध्ये जे पहिल्या 5 मुख्यमंत्र्यांनी उत्कृष्ट काम केलं त्याच्यामध्ये आपलं स्थान होतं. ही महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप अभिमानाची गोष्ट आहे. आपण शेतकऱ्यांना खूप मदत केली, त्यांची कर्जमुक्ती केली, हेही खूप महत्त्वाचं आहे. आपण केलेल्या कामाची पावती जनतेने दिली. अतिशय स्वाभिमानाने वेळ आल्यानंतर आपण जेव्हा राजीनामा देऊन बाहेर पडलात त्यावेळी अक्षरशः सगळा महाराष्ट्र खूप हळहळला व माता भगिनींना अश्रू अनावर झाले. माता भगिनींच्या डोळ्यातील अश्रू थांबले नाही. अशा पद्धतीने आपण अतिशय सडेतोडपणे, प्रामाणिकपणे कुठल्याही पदाची अपेक्षा न करता मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ पार केला. जनता आजही आपली आठवण चांगल्या पद्धतीने घेते व म्हणजे काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार असतील, आदरणीय बाळासाहेब ठाकरे असतील, यांनी तळागाळातून हे नेते मोठे केले, त्यांना पदे दिली, मंत्री मुख्यमंत्री केले. ज्या वटवृक्षाच्या सावलीखाली हे मोठे झाले, यांचे स्वतःचे काही अस्तित्व नसताना यांना मोठे केले, तेच आता या वटवृक्षावर कुऱ्हाड चालवायचं काम करू राहिले. तर जनता यांना मतदानातून त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या शिर्डी मतदारसंघात अतिशय दहशत आहे. आता सचिन चौगुले म्हटले की लोक म्हटले की म्हणजे गर्दी कमी आहे, जनतेने पाठ फिरवली. आता बघा किती गर्दी आहे आणि सांगायला विशेष आनंद होईल, मतदार हा जरी समोर दिसत नसला तरी मतदान हे आम्हालाच होतं हे जनतेने दाखवून दिले आहे. गणेश कारखान्याच्या वेळी अक्षरशः एका बाजूला 10 लोक उभे आणि दुसऱ्या बाजूला 100 लोक उभे असताना मतदारांनी आपल्याला कौल दिला. शिर्डी संस्थान कामगारांचा प्रश्न मतदान झाले तेव्हा लोकांनी विठ्ठलराव पवाराच्या यांना मतदान केलं. तेव्हा मला वेळ कमी, फक्त एकच सांगायचं, या धनशक्तीच्या विरोधात आपण लढू शकतो. आपण दुबळे नाही, आपण सामान्य नाही, आपण लाचार नाही, यांना यांची जागा आपण दाखवू शकतो. त्याच्यासाठी महाविकास आघाडीच्या पाठीशी उभे राहा. मतदार हा राजा आहे. आपल्या मतदानातून उद्धव ठाकरे साहेबांना पाठिंबा द्या. त्यांना त्यांच्या उमेदवाराला, महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहून हा शिर्डी मतदारसंघातील दहशतवाद पहिला संपवा, अशी माझी मतदारांना नम्र विनंती आहे. तुम्ही माझ्या हाकेला साथ द्या आणि मतदान करा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.